क्रीडा विभागातर्फे प्रोजेक्ट महादेवच्या राज्यस्तरीय स्काउटिंगचा अंतिम फेरीचा उद्घाटन सोहळा मुंबईमध्ये पार पडलाय. ग्रामपातळीपासून सुरू झालेल्या या निवड प्रक्रियेमध्ये हजारो खेळाडूंनी सहभाग घेतला. 120 प्रतिभावान खेळाडू राज्यस्तरीय अंतिम निवड चाचणीपर्यंत पोहोचले. या प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत महाराष्ट्रातील सर्वोत्तम 30 मुलं आणि 30 मुलींची अंतिम निवड केली जाणार आहे. या खेळाडूंना 13 डिसेंबरला जगप्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीच्या Football क्लिनिकमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. याशिवाय अंतिम निवड झालेल्या 60 खेळाडूंना महाराष्ट्र सरकारकडून 5 वर्षांची विशेष शिष्यवृत्ती दिली जाईल.
किमान एक 5 खेळाडू आपल्या महाराष्ट्र राज्याचे असले पाहिजेत, त्या उद्देशानं हा प्रोजेक्ट केलेला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 14 डिसेंबर रोजी लिओनेल मेसी, जो सगळ्यात मोठा जगप्रसिद्ध फुटबॉलपटू आहे, त्या फुटबॉलपटूसोबत खेळण्याची देखील या मुलांना एक अविस्मरणीय अशी संधी आहे.
मला खूप चांगलं वाटतंय, कारण सरकारने आम्हाला एवढी चांगली अपॉर्च्युनिटी दिली आहे आणि आम्ही मुलं मुली आमचे दोघं सगळ्यांसाठी. आणि मला वाटतं की ही बेस्ट अपॉर्च्युनिटी असेल मुलं मुलींसाठी एवढ्या एवढ्या मोठ्या भारतीय लाईक नॅशनल प्लेयरला भेटायला.
मेस्सी येईल तर मग मी त्याला असं सगळं विचारेल की तू काय केलं, तुला म्हणजे जीवनात काय काय कष्ट तुला सहन करावे लागले, तू कसे सहन केलेस. आणि परत तू म्हणजे त्यांच्याकडून जे मेन शिकणं स्किल्स त्यांचे, तर मी त्यांना ते पण विचारेन, तुम्ही तुमचं शेड्यूल म्हणजे कसं सांभाळलं अभ्याससोबत आणि बस.
Zee 24.